Hello friends, कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी मी इथं आंघोळीच्या आधी मस्त अशी सगळी फरशी पुसून घेतली होती. तुम्ही किती वेळ झाडलं त्यापेक्षा ना एकदा जरी फरशी पुसली ना तरी घर एकदम चकचकीच होऊन जातं. तुम्ही इथं बघू शकता मस्त असं घर माझं छान दिसतंय. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले, कारण देवाची पूजा करायची होती. तर रोज आई करता, तर मग आज मला स्वामींचं पण सगळं करायचं होतं आरस, तर जरा म्हटलं आपण करूया आज देवपूजा. त्यानंतर मग इथं पूजेची तयारी केली, पाणी घेतलं आणि फुलं वगैरे आणले होते, तर ते सगळे ताटामध्ये काढून घेतले. आणि म्हणजे प उठ सतरा वेळेस उठायची गरज नाही पडणार, तर ते सगळं तयारी करत होते मी. त्यानंतर इथे सगळी पूजेची तयारी करून घेतली आणि त्यानंतर मग देवपूजा करायला घेतली. तर देवघर आधी सगळं छान क्लीन करून घेतलं, स्वच्छ करून घेतलं. आधी म्हटलं देवाची पूजा करू आणि त्यानंतर स्वामींचं सगळं छान. तर स्वामींची मूर्ती तर नाही माझ्याकडं, पण फोटोच आहे, पण आपल्याकडून जे काही होईल ते करायचं. आणि अशा प्रकारे मग मी पूजेला सुरुवात केली. आधी आपल्या घरचे जे देव आहे त्याची पूजा करून घेतली. तर माझे आधी म्हटलं हळदी कुंकू लावून घेऊ आधी, तर हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर मग इथं पूजेला सुरुवात केली.
तर आईच रोज करता, पण आज मी करणार होते पूजा आणि अंशिका पण झोपलेली होती ना, तर तोपर्यंत म्हटलं पूजा पण करून घेऊन म्हणजे मग शूट पण करता येतं, नाही तर ती मला काहीच करू देत नाही. आणि ती झोपलेली असतानाच माझे सगळे कामं होतात, नाही तर ती सगळं म्हणजे. आणि आता तर जसं जसं मोठं व्हायला लागली ना तसं तसं आता खूपच त्रास देते ती. तर त्याच्यामुळे मग ती झोपली होती, तर मग पटापट पटापट सगळं जेवढं शूट करता येईल तेवढं मी केलं. आणि त्यानंतर मग असं माझी पूजा चालू होती, तर पहिले मी देवाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग स्वामींचा आरस करायला सुरुवात केली. तर देवाची पूजा झाली. त्यानंतर मग इथं स्वामींचं आरस करण्यासाठी मी इथं पाट मांडून घेतला, त्याच्यावर छान वस्त्र टाकलं आणि फुलं होते तर काही फुलांनी अशी साधी सिंपलच आपली सजावट केलेली आहे. तर आणि त्यानंतर मग मध्ये थोडेसे फुलं वगैरे टाकले, असं जेवढे फुलं आहे त्याच्यातच मग म्हटलं ॲडजस्ट करू आणि छान अशी सुंदर पूजा करू. त्यानंतर इथं स्वामींचा फोटो होता, तर तो छान पुसून वगैरे घेतला आणि त्यानंतर छान गंध वगैरे लावलं. अशी सगळी मी स्वामींची पूजा करत होते, तर तो तुम्ही बघत राहा. तर मी ना इथं छान माझ्याकडं पाच छोट्या पंत्या होत्या, तर त्या मी इथं लावते, जेणेकरून अजून छान दिसेल आणि मस्त दिसेल. तर त्या इथं मी पंत्या लावते. तर तुम्ही बघा, आता मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवते कसं झाले माझी स्वामींची पूजा ते. तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर, तर पूर्ण बघून घ्या पूजा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तर बघा अशा पद्धतीने मी ही पूजा केली. तुम्हाला माझी पूजा क कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर पूजा वगैरे झाली तर मस्त असं स्वामींचा फोटो असं छान दिसतोय. खूप शॉर्टकट पण खूपच सुंदर अशी पूजा. तर छान अशी मी देवाची पूजा इथं करून घेतलेली आणि स्वामींची पण पूजा करून घेतलेली. जे माझ्याकडून होईल तसं असं साधं सिंपलच असं असं छान सजून स्वामींचा आज गुरुपौर्णिमेनिमित्त अशी मी सजावट केली. आता मी स्वामींचा आवडीचा नैवेद्य म्हणजे खीर बनवणार आहे स्वामींना. चला तर आता खीर बनवून घेते. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला नक्की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. तर पूजा वगैरे झाली, त्यानंतर मग इथं खीर करायला घेतली. तर घरामध्ये मी आणि आईच होतो, तर मग म्हटलं थोडीशीच खीर करू, जास्त काही केली नाही. तर थोड्या पातेल्यामध्ये थोडंसं दूध घेतलं आणि उकळायला ठेवलं. त्याच्यामध्ये थोडी साखर वगैरे टाकली. तर मी इथं थोडीशी शेवया ॲड करणार होते, म्हटलं चला शेवयाची खीर करू. ते इथं तूप घेतलं आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये थोड्याशा माझ्याकडे या बारीक शेवया होत्या तर त्या छान परतून घेतल्या, म्हणजे त्या मला खिरीमध्ये ॲड करायच्या होत्या. आता इथं छान शेवया परतून घेतल्या आणि त्याला छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत छान हे करून घेतलं. आणि इकडं दूध माझं उकळायला राहिलंच होतं, उकळतच होतं. तर मी ना इथं माझ्याकडं रेडीमेड अशी मिक्स होतं खीर मिक्स, तर केशरयुक्त, तर ते याच्यामध्ये ॲड केलं आणि त्याची चव पण खूप छान येते. तर मग मी छान अशी उकळून घेतली आणि त्याच्यानंतर शेवया ॲड केल्या आणि पाच ते दहा मिनटं अजून उकळी येऊ दिली. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी खीर अशी रेडी झालेली आहे आणि छान पण दिसते, कलर पण खूप छान आलेला आहे खिरीला. आणि च चला तर आता मग नैवेद्य दाखवून घेऊया. तर खीर बनवून झाली, त्यानंतर स्वामींना मस्त असा नैवेद्य म्हणून घेतला. तर इथं मी सहा मंत्र म्हणत असते, स्वा नैवेद्य दाखवणार ते बोलले आणि छान असा खिरीचा नैवेद्य दाखवला आणि एकदम छान घरामध्ये पण असं प्रसन्न वाटत होतं. तर त्यानंतर मग मला मंदिरात जायचं होतं, तर त्याची तयारी केली.
स्वामींना आता खिरीचा नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. तर आमच्या आहे ना बिल्डिंगच्या समोर खूप छान दत्ताचं मंदिर आहे. तर आता असं घरातलं थोडं आवरून घेते. अंशिका पण उठलेली, तिला पण थोडंसं खायला वगैरे देते आणि त्यानंतर मग आम्ही समोर गण दत्ताच्या मंदिरात जाणार आहे.
मी खाते.
तर ते तिथलं पण मी तुम्हाला दाखवणार, तो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर घरातलं सगळं आवरून घेतलं, अंशिकाचं आवरलं, जेवण वगैरे केलं. त्यानंतर मग थोडंसं तीन चार वाजले होते, तर आम्ही मस्त मग दुपारी इथं छान मंदिरामध्ये निघालो. तर अगदी आमच्या बिल्डिंगच्या समोरच मंदिर आहे. रोज काही जायला भेटत नाही मग घरातल्या कामांमुळं. मग तर कसं मध्ये आधी काही असं ऑकेजन असं असलं देवाचं काही तर मी जात असते. तर बिल्डिंगच्या समोरच आहे, चला तर तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजिबात स्किप करू नका. खूप छान मंदिर आहे. तर इथं बघा तुम्ही, मंदिराच्या आम्ही समोर पोहोचलेलो आहे आणि इथं दत्ताचं पण मंदिर आहे, शंकराचं पण मंदिर आहे. त्याच्यामुळं खूपच छान वातावरण आहे आणि अगदी घराच्या समोरच आहे. तर आम्ही लगेच पोहोचलो. आणि इथं बघा तुम्ही, हा खांब जो केलेला आहे ना, याच्यामध्ये ओम, डमरू आणि त्रिशूळ हे खूपच छान केलेलं आहे त्यांनी. चला तर आता मंदिरामध्ये जाऊया. तर इथे दत्त महाराजांचं मंदिर आहे. तर इथं आम्ही लेट आलो होतो, कारण सकाळी गर्दी होती आणि घरातली पूजा करायची त्याच्यामुळे लेट झालं आणि संध्याकाळी पण खूप गर्दी असते. तर म्हटलं चला दुपारी निवांत जाऊ, पण आहे ना मंदिर बंद होतं, मग बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं, बाहेरच फुलं ठेवले. पण जाऊ दे, कुठून पण घेतलं दर्शन, पण पाहायला भेटलं ना त्यातच खूप आहे. त्यानंतर मी इथं शंकराची पिंड होती, त्याची छान दर्शन वगैरे घेतलं असं. आणि इथलं वातावरण आहे ना इतकं सुंदर, इतकं सुंदर होतं ना, एकदम छान वाटत होतं आणि गर्दी नव्हती त्याच्या. अंशिका पण इथं मस्त अशी एन्जॉय करत होती आणि खूप छान वाटलं होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. तर थोडंसं मग तिचे
तर इथं मस्त असं मंदिरात दुपारीच आम्ही आलो होतो, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. पण मंदिर बाहेरून त्यांनी लॉक करून घेतलं.
तर असं हे मस्त असं छान मंदिर होतं. तर इथं छान बसलो आम्ही पाच दहा मिनटं. इथं हे वडाचं झाड वगैरे आणि एकदम रोमांटिक मंदिर आहे. आणि अंशिका पण, तिला पण खूप छान वाटत, ती पण इकडं तिकडं फिरत होती. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो, चार वाजले.
तर आजचा गुरुपौर्णिमा special vlog तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विस- विसरू नका. आणि चला तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.